स्टार्ट। नमस्कार दरवर्षा सा प्रमाणे श्रावण महिन्यात मुगेर लघुरुद्र असतं आणि आय आमचा लघुरुद्र आणि त्या निमत पिळगाव हंगासरली वरगाव गावची देवी चामुंडेश्वरी हांचे आगमन आज आमच्या निवासस्थानी झाले असा एक शुभ मंगल असं दीस आमचं आणि त्या निमत सगळे भक्तगण हंगले असा सगळ्या भक्तगणां आज देवीचे दर्शन जातले हा मागता सगळ्यांकडे की आईस देवी आमच्या घरात आयिल्ली असा आमच्या निवासस्थानी सबंद दीस देवीचे आयज आणि रात्रभर आयज देवीचे आमच्या स्थान असले त्यांना ज्या ज्या भक्तगणांक तो लाभ घेऊचा असा त्यांच्यानी जरूर हा येऊचे आमेरे येऊचे फास्ट हाऊसिंग कॉलनी माडेल देवी हा सर आणि त्यांच्यानी सेवा करची तसेच महिलां खातीर कुंकुमार्चन हो कार्यक्रम असा त्या महिलांनी ज्यांना इच्छा असा त्यांच्यानी देवीची ओटी भरू येतात कुंकुमारचन करी मिळती हा चामुंडेश्वरी देवस्थानचे कमिटी अध्यक्ष तुषार टोपले आणि त्यांची संबध कमिटी हांचे हा देव बरें करू म्हणत ज्यांनी आम्हाला ही संद दिली की देवीचे आगमन आज आमच्या ह्या मंगलमय अशा वातावरणात आमच्या घरात ज्ञाले असा आता रोखडीच पूजेक सुरवात जातली पंच शताब्दी वर्षांचा इतिहास प्राप्त असलेल्या आमच्या डिचोली तालुक्यातल्या वरगाव पिळगाव या ठिकाणी श्री चामुंडेश्वरी देवस्थाननी पालखी परिक्रमा उत्सव हो गेले एक वर्षभर चालू केलेलो असा आणि ह्या योजनेच्या माध्यमातून भक्तगणांच्या घरांनी जगदंबा चामुंडेश्वरीचे मंगल असे आगमन झालेले असतं आणि आज पाच कॉलनी मारेल थिवी ह्या ठिकाणी आमचे प्रा प्राध्यापक सुभाष कवठणकर यांच्या निवासस्थानी आज जगदंबा चामुंडेश्वरी पालखीचे आगमन झालेले असा आणि आता या ठिकाणी लघुरुद्र अभिषेक सेवा कुंकुमार्चन सेवा पोटी भरणे आणि दर्शन अशा प्रकारचा संपूर्ण दिसतो कार्यक्रम असा त्यांच्या वेळात भजनचा कार्यक्रम असतो आणि फाल्या सकाळी साडेआठांक सुमार पुन्हा ही पालखी मंदिराकडे प्रयाण करतली आणि ज्या या अशा या कृत्य अशा उपक्रमा भक्तजन महाजन मंडळी ग्रामस्थ मंडळी कुळावी असे सगळे असं आमका पाठिंब देता आणि ही योजना पुढे वरच्याक सगळ्यांचे आमका सहकार्य गावता अशाच प्रकारचे सहकार्य भविष्य काळात सुद्धा ही योजना पर्यंत भक्तजनां खाती चालू असतली